स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही दृश्य जी पाहतो आहोत ही दृश्य आहेत नवनीत राणा यांच्या सभेच्या दरम्यानची. नवनीत राणा यांच्या सभेच्या दरम्यान अश्लील घोषणा देण्यात आल्या, त्याचबरोबर अश्लील इशारे करण्यात आले, तोडफोड करण्यात आली आणि आपण बघू शकतो आहोत या दृश्यांमध्ये अक्षरशः खुर्च्यांनी मारामारी देखील करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. अल्लाहू अकबरचे नारे देण्यात आले, त्याचबरोबर अश्लील इशारे करण्यात आले अशी तक्रार नवनीत राणा यांनी दिलेली आहे. 50 ते 60 लोकांच्या विरोधात तक्रार नवनीत राणा यांनी दिलेली आहे आणि हा सगळा प्रकार जो आहे तो त्यांचे पती रवी राणा यांची जी पार्टी आहे युवा स्वाभिमान पार्टी, या युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आलेली होती आणि ही सभा खिल्लार नावाचं गाव आहे या गावामध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि या सभेसाठी नवनीत राणा या गेलेल्या होत्या आणि या सभेमध्ये या काही मंडळींनी मोठमोठाने घोषणा दिलेल्या आहेत, जातीवाचक घोषणा दिलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांना अश्लील इशारे करण्यात आले. तर नवनीत राणा यांच्या विरुद्ध अश्लील शिवीगाळ करण्यात आली आणि तोडफोड देखील करण्यात आली. या सगळ्या प्रकरणाचे व्हिडिओ देखील रेकॉर्ड करण्यात आलेले आहेत आणि नवनीत राणा हे सगळ्या व्हिडिओ घेऊन आता पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांनी 50 ते 60 लोकांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. यांना लवकरात लवकर अरेस्ट करण्यात यावं, पकडण्यात यावं, यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी नवनीत राणा यांनी या आपल्या तक्रारीमध्ये करण्यात केलेली आहे. आणि युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ते हे प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपला रोष व्यक्त करताना दिसतात. पोलीस स्टेशनमध्ये ते पोहोचलेले आहेत. शिवाय या ठिकाणी जी तोडफोड करण्यात आली, खुर्च्यांची जी तोडफोड करण्यात आली किंवा ज्या पद्धतीनं एकमेकांवरती या पद्धतीनं खुर्च्या फेकण्यात येतात हे आपल्याला दिसतं आहे. अशी तोडफोड ही या सगळ्या कार्यक्रमाच्या दरम्यान झाल्याचं रवी राणा यांची जी युवा स्वाभिमान पार्टी आहे या युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यक्रमामध्ये ही सगळी तोडफोड झाल्याचं नवनीत राणा यांनी तक्रार केलेली आहे. त्याचे व्हिडिओज देखील त्यांनी प्रसिद्ध केले आहेत. ते व्हिडिओज देखील पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आले आहेत आणि जे जे लोक या व्हिडिओमध्ये तोडफोड करताना दिसतात अशांना पकडून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी यावेळेस नवनीत राणांनी केली आहे. मंडळी, हा व्हिडिओ आपण बघतो आहोत. अतिशय मोठ्या प्रमाणात तोडफोड किंवा खुर्च्या एकमेकांवरती या ठिकाणी फेकल्या जातानाची ही दृश्य आपल्याला बघायला मिळतात.
मोठी कारवाई व्हावी यासाठी नवनीत राणा ह्या प्रयत्नशील आहेत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगण्याचं कारण असं की युवा स्वाभिमान पार्टी ही नवनीत राणा यांचे पती रवी राणा यांची ही पार्टी आहे. भाजपसोबत ही पार्टी आहे, युतीमध्ये ही पार्टी आहे आणि युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या दरम्यान आणि इतर समाजाच्या दरम्यान हा सगळा प्रकार घडल्याचं सांगितलं जात आहे. अल्लाहू अकबरचे नारे देण्यात आले आणि शिवीगाळ करण्यात आली, अश्लील शिवीगाळ करण्यात आली असा आरोप यावेळेस नवनीत राणा यांनी केलेला आहे. रमेश बुंदेले हे युवा स्वाभिमानी पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ सभा ही खिल्लार नावाचं गाव आणि या गावात आयोजित करण्यात आलेली होती. या गावामध्ये रवी राणा यांचे उमेदवार रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ नवनीत राणा ह्या गेलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी नवनीत राणा यांना अश्लील शिवीगाळ करण्यात आली, त्यांच्या अंगावरती खुर्च्या फेकण्यात आल्या, तोडफोड करण्यात आली. तेथून नवनीत राणा ह्या आपला जीव वाचवून निघाल्या आणि त्या थेट पोलीस स्टेशनमध्ये गेल्या आणि या विरोधात 50 ते 60 जणांच्या विरोधात त्यांनी तक्रार देखील दाखल केली आहे. त्यांना एक धमकीचं पत्र देखील काही दिवसांपूर्वी मिळालेलं होतं. 10 कोटी रुपयांची मागणी त्या धमकीच्या पत्रात करण्यात आलेली होती. आमेर नावाच्या एका व्यक्तीने हे पत्र दिल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, नवनीत राणा यांच्याबद्दलची ही माहिती आहे. त्यांच्या कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीनं गोंधळ हा बघायला मिळालेला आहे.